नमस्कार, मी रुपाली, Rupali collectionमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन करा. फार काही जास्त वेळ लाईव्ह घेणार नाहीये मी, फक्त महेश्वरी साडीचं कलेक्शन दाखवणार आहे आणि एक इकत पोचमपल्ली. तर लाईव्हला तर अजून कोण जॉईन झालं नाहीये. माझा ऑनलाईन साडी बिझनेस आहे, तर मी प्रोसेस सांगते साडी ऑनलाईन ऑर्डर कशी करायची. जी साडी तुम्हाला आवडते त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि तो मला व्हॉट्सअप करायचा. माझा व्हॉट्सअप नंबर 9156111067 या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट टाकू शकता. साडी अवेलेबल असेल तर मिळेल आणि साडी अवेलेबल नसेल तर ती तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. अजून भरपूर मैत्रिणी साड्यांची इन्क्वायरी करतात, साड्या ऑर्डर करतात. तुम्हाला माझं कलेक्शन आवडतंय हे माझ्यासाठी भरपूर म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. आणि माझ्या फेसबुक पेजलाही तुम्ही जाऊन पाहू शकता. रूपाली जाधव या नावाने माझं फेसबुक अकाउंट आहे, Rupali collection या नावाने माझं पेज आहे. तर मी जास्त पेजवर नाही अपलोड करत, पण फेसबुकला मी शक्यतो अकाउंटला मी भरपूर फोटो डाउनलोड करते. माझ्याकडे तुम्हाला बनारसी आणि महेश्वरी व इकत पोचमपल्ली तुम्हाला हवी तशी डिझाईन बनवून मिळेल. अगदी तुमची जशी रिक्वायरमेंट हवी आहे. फक्त साडीला थोडा काळ वेळ द्यावा लागेल ऑर्डर केल्याच्या नंतर, कारण जर साडी अवेलेबल नसेल तर ती साडी विवर्स आम्हाला विविंग करून म्हणजे एक आठवड्याचा टायमिंग घेतात. आणि टोटल हँडलूम साड्या आहेत, त्याच्याबरोबर सिल्क मार्क मी देते, त्यामुळं बिनधास्त शॉपिंग करा. आणि नवीन बिझनेस आहे माझा, त्याच्यामुळे तुम्हाला मी लवकरात लवकर साडी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आपण कलेक्शन पाहूया आता. तुम्हाला नक्की आवडेल मैत्रिणींनो. सुरुवातीला मी एक मल कॉटनची साडी दाखवते. मल कॉटनची साडी आहे 850 रुपयाला. ह्या साड्या हाताने प्रिंट केल्या जातात, बगरू प्रिंट. साडीचा सुंदर कलर आहे, म्हणजे हळदीला वगैरे तुम्ही अशी साडी घेऊ शकता. जास्त झंकी पंकी जर नसेल जायचं आणि साधं सिंपल जायचं असेल तर तुमच्यासाठी हा एक ऑप्शन ठीक आहे. आणि ऑफिस वेअर साडी आहे, म्हणजे अगदी साधी साडी घालायची असेल हळदीसाठी तर ठीक आहे, नसेल तर ऑफिस वेअरसाठी साडी खूप सुंदर आहे. बघू शकता साडी, हे प्रिंट पूर्ण हाताने केलं जातं, मशीन प्रिंट नाही, हे विविंग नाही आहे, हे प्रिंट आहे. आणि त्याला ब्लॅक कलरची छोटी स्मॉल बॉर्डर दिली आहे. ही पूर्ण साडीच्या खालच्या साईडला हे पूर्ण प्रिंट येणार आहे. साडीमध्ये ब्लाऊज पीस सुद्धा आहे.
सुंदर लिंबू कलरची साडी आहे. हा जाणार आहे साडीचा पदर आणि हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. मल कॉटन आहे. याचे जर तुम्हाला कलर हवे असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. WhatsApp number 9156111067. मल कॉटनची साडी आहे. किंमत आहे 800 रुपये, फ्री शिपिंग. सुंदर साडी आहे, अगदी चापून चोपून ऑफिसमध्ये वेअर करण्यासाठी सुंदर साडी आहे. त्यानंतर दुसरी साडी बघा, आपल्याकडे ऑर्डरची साडी ही सुद्धा महेश्वरी सिल्क कॉटन आहे ही आणि ही हँडलूम साडी आहे, अतिशय रिच साडी आहे. ह्या साडीला डबल बॉर्डर आहे. ज्या तुम्ही एक्झिबिशन मध्ये ह्या साड्या बघत असताल महेश्वरीच्या, तर ही साडी आहे प्युअर महेश्वरी हँडलूम साडी आहे. महेश्वरी साड्यांचं विशेष म्हणजे ज्या साडीला हा जो पदर आहे कॉन्ट्रास्ट येतो तर ब्लाऊज पीस सुद्धा कॉन्ट्रास्ट येतो आणि ह्या साड्यांचे जो पूर्ण पल्लू जो आहे जरीचा असेल तर साडीची कॉस्ट वाढली जाते, साडीमध्ये बुटी असेल तर साडीची कॉस्ट वाढली जाते. ही साडी मी 3500ला सेल केलेली साडी ऑर्डरची आहे, पाहू शकता. All over sari off white colour आहे. Maheshwari cotton silk pure handloom sari. साडीचा ब्लाऊज पीस दाखवते. हा जाणार आहे साडीचा blouse piece. Contrast blouse piece येतो या साड्यांना. रनिंग सुद्धा येतो. नेक्स्ट साडी माझी रनिंग ब्लाऊज पीसची आहे. साडीची प्राइस जाणार आहे 3500 फ्री शिपिंग. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअप करा. माझा व्हॉट्सअप नंबर माझ्या अकाउंटला पण आहे आणि नसेल माहीत तर मी नक्की सांगते. Maheshwari off white colour double border. साधारणतः नॉर्मल बॉर्डरच्या साड्या येतात, पण ह्या साडीमध्ये खासियत आहे की ह्या साडीची बॉर्डर जी आहे टू टाईपची बॉर्डर दिलेली आहे. मध्ये रुद्राक्ष बुटी आहे बघा याच्या, आणि खालती वरती सेम साईडची बॉर्डर आहे, मध्ये रुद्राक्ष बुटी. खूप मोठी बॉर्डर आहे बघा, तुम्ही बघू शकता. साडीची प्राइस जाणार आहे 3500. चॅनेल आवडला असेल, माझ्या साड्या आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन कलेक्शन मी घेऊन येत जाईन. ही सुद्धा साडी एका ताईंनी बुक केलेली आहे. ही सुद्धा महेश्वरी आहे.
लोटस बुटा म्हणतात याच्यावरती, पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये लोटस बुटा आहे आणि साडीचा पल्लू पूर्ण टिश्यू जाणार आहे. ह्या साडीची प्राइस 4200. मार्केट प्राइस याची आपल्यापेक्षा जास्त असते. सुंदर साडी बघा, पूर्ण टिश्यूचा पल्लू आणि पूर्ण याला रनिंग ब्लाऊज पीस येतो ह्या साडीला. हा जाणार आहे ब्लाऊज पीस. नेहमी महेश्वरी साड्यांचे जे ब्लाऊज पीस असतात हे आतल्या साईडला असतात आणि पदराच्या साईडला हे असे टसर दिलेले आहेत बघा, त्याच्यामुळे समोरच्या साईडला ब्लाऊज पीस नसतो, ब्लाऊज पीस आतल्या साईडला असतो. पूर्ण टिश्यूचा रेड एकदम रेड, एकदम मिरची सारखा कलर आहे, बघू शकता खूप सुंदर कलर आहे. वेअर केल्याच्या नंतर खूप छान दिसणार. ही साडी बुक आहे. साडीची प्राइस जाणार आहे 4200. साडीचा ब्लाऊज पीस रनिंग येणार आहे. प्युअर हँडलूम महेश्वरी साडी. साडी आवडल्यास साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि साडीचा मला व्हॉट्सअप करायचं. तुम्हाला साडी तुमच्या घरी येऊन जाईल. व्हॉट्सअप केल्याच्या नंतर पेमेंट स्क्रीनशॉट द्यायचा, त्याच्यानंतर तुमचा लगेचच ॲड्रेस द्यायचा, पिनकोड आणि मोबाईल नंबर, ह्या दोन्ही पण गोष्टी मेन्शन करायला विसरायच्या नाही. कारण मध्यंतरी माझे दोन पार्सल खूप फिरले, खूप फिरले. साडीचं पार्सल हरवलं तरी त्याची साडी दुसरी देण्याची गॅरंटी ही आमची असते, त्याच्यामुळे त्याचं बिलकुल टेन्शन घेऊ नका. तर ह्या दोन महेश्वरी साडी तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. दोन्ही साडी बुक आहेत. या साडी ज्या आहेत या वसुंधरा ताई म्हणून आहेत त्यांची आहे आणि ह्या चैताली ताई म्हणून आहेत त्यांची साडी. त्यांनी बुक केल्या होत्या अगोदर, काही कारणास्तव माझ्याकडूनच लेट झालेले आहेत कुरिअर करायचं. लवकरात लवकर त्यांना साड्या ह्या ताई पोचतील, डोंट वरी. अजून एक साडी आहे बघा. ॲक्च्युली ह्या साडीला खूप शाईन आहे सिल्वर कलरची आणि ही साडी सुद्धा बुक आहे. अगदी तुम्हाला हवे तेवढे कलर ह्या साडीमध्ये मिळून जातील. रेड कलर सुद्धा मिळेल, पिंक कलर सुद्धा मिळेल आणि हा तर इंग्लिश कलर आहे. हा पर्सनली मला आवडला म्हणून मी एक सॅम्पल पीस मागवलेला आहे. इकत पोचमपल्ली तुम्हाला मैत्रिणींनो, सिल्क आत्ता सध्याला सिल्क कॉस्ट वाढलेली आहे, त्याच्यामुळे सिल्कच्या प्राइस वाढतील. तर ही प्युअर हँडलूम साडी आहे. याच्यासोबत सिल्क मार्क सर्टिफिकेट येतं, पण वेंडरकडून काही कारणास्तव सिल्क मार्क सर्टिफिकेट पाठवायचं राहिलं, त्याच्यामुळे आत्ता सध्या नाही याच्यासोबत. तर साडी ऑल ओव्हर साडी, पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये हे असे चौकोन आहेत.
आणि याला जाणार आहे कॉन्ट्रास्ट बॉर्डर, खड्डी बॉर्डर म्हणतात त्याला. सिंगल विविंग आहे. डबल विविंगच्या साड्या कॉस्ट खूप वाढतं. ही सिंगल विविंग आहे. साडी अगदी पेपर आपला जो येतो ना सकाळी न्यूज पेपर, अगदी तेवढंच वजन आहे हिचं. खूप लाईट वेट असतात ह्या साड्या आणि खूप शायनी सुद्धा आहे. सिल्क मार्क सर्टिफिकेट सोबत येतात ह्या साड्या. याचा मी ब्लाऊज आणि पल्लू तुम्हाला दाखवते. हा जाणार आहे साडीचा पल्लू आणि हा जाणार आहे साडीचा ब्लाऊज पीस. प्युअर सिल्कची साडी आहे. साडी आवडल्यास साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि साडीचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअप करा. जी साडी तुम्हाला जशी आवडेल, एखाद्या वेळेस वेगळी तुम्ही कधी कुठे बघितली असेल तशी घ्यायची असेल तसाही स्क्रीनशॉट दिला तरी आम्ही साडी अवेलेबल करून देऊ. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो. साडीची कॉस्ट जाणार आहे 7800 रुपये, shipping free. Pure silk mark सोबत साडीची कॉस्ट जाणार आहे 7800, शिपिंग फ्री. तर मी आज ज्या चार साड्या तुम्हाला दाखवल्या अतिशय सुंदर साड्या आहेत. आवडल्यास नक्की बुक करा. चला, भरपूर कलेक्शन आहे माझ्याकडे, पण सध्या ह्या बुकिंगच्या साड्या आहेत म्हणून मी दाखवल्या. सो कोणाला आणखी फोटो वगैरे हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा चॅनल लाईव्ह आल्याबद्दल मैत्रिणींचे धन्यवाद. चला, मी तुमचा निरोप घेते. खुश राहा आणि साड्या बुक करत राहा. लग्न सीझन आहे, अगदी प्युअर सिल्कच्या साड्या बुक करा. तुम्हाला साड्या देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. धन्यवाद.